नमस्कार. महाराष्ट्राच्या विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार गट आणि काही शिवसेनेच्या म्हणजे उबाठा गटाच्या आमदारांनी विधिमंडळाच्या गेटसमोर घोषणाबाजी केली. आता अशा घोषणाबाजी नेहमी होत असतात, त्याच्यावर फारसं भाष्य करण्याची गरज नाही, पण ही घोषणाबाजी जराशी वेगळी होती. वेगळी या अर्थानं की या सरकारच्या कार्यकाळामध्ये दोन वेळेला गोळीबाराच्या घटना घडलेल्या आहेत, पर्सनल गोळीबाराच्या, म्हणजे यांनी त्याच्यावर गोळ्या, त्यांनी त्याच्यावर गोळ्या झाडण्याच्या दोन घटना घडल्या. अंतरवलीमध्ये घडलेली गोळीबाराची घटना आणखी एक. त्यामुळे या गोळीबाराच्या घटनेच्या अनुषंगाने या तीन पक्षांनी मिळून त्या अर्थाची प्रतिकात्मक बंदुका घेऊन घोषणाबाजी केली. असतील प्लास्टिकच्या बिस्टिकच्या बंदुका असतील किंवा कदाचित त्यांच्या काही लोकांना असतात बंदुका, त्या घेऊनही असू शकेल. घोषणा फार इंटरेस्टिंग होत्या. त्याच्यामध्ये एक होती शासन आपल्या दारी घरोघरी गोळीबारी, आणि अजून एक घोषणा होती ती म्हणजे गेली ती शिवशाही आली ती गुंडशाही. जरा या मजेशीर घोषणा आणि हातात बंदुका घेऊन साधलेला निशाणा बघणं आवश्यक आहे. ते बघितल्यावर मजा येईल म्हणून तुम्हाला त्या घोषणाबाजी दाखवतो, बघा.
घरोघरी गोळीबारी, शासन आपल्या दारी, घरोघरी गोळीबारी. अरे गेली ती शिवशाही, आली ती गुंडशाही, गेली ती शिवशाही, आली ती गुंडशाही.
बघितलं, कळलं ना की काय स्वरूपाच्या घोषणा होत्या, काय कृती होती. म्हणजे बाळासाहेब थोरात नुसतेच हळूहळू घोषणा देत होते आणि आजूबाजूला असलेली मंडळी घोषणाबाजी करत होती. त्यातला एक माणूस जरा मी तुम्हाला फोकस करून दाखवतोय, बघा बघा हे कोण आहेत आणि त्यांची स्टाईल पण बघा. म्हणजे एकदा डाव्या बाजूच्या कोपऱ्यात गोळी धरतायत, नेम धरतायत, एकदा उजव्या बाजूच्या कोपऱ्यात नेम धरतायत. कळतंय ना तुम्हाला, म्हणजे लक्षात येतंय की देशमुखांच्या हालचाली कशा व्हायला आहेत त्या. हे अनिल देशमुख आहेत, महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री. आणि यातली एक घोषणा जरा मला इंटरेस्टिंग वाटली, गेली ती शिवशाही आली ती गुंडशाही. गेलेली शिवशाही कोणती होती? मला वाटतं दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालखंडामध्ये, कालखंडामध्ये हा शब्द आला की उगाचच एकनाथ खडसेंची आठवण येते. या कार्यकाळामध्ये जे सरकार भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांचं संयुक्त सरकार होतं ते सरकार शिवशाहीचं सरकार होतं असं म्हणतात. गेली ती शिवशाही, आली ती गुंडशाही. कदाचित अनिल देशमुखांना हीच गुंडशाही, हीच झुंडशाही अधिक चांगल्या प्रकारे दाखवायची असेल. जरा मी एक एक प्रकरणाचा विशेष उल्लेख करतो आणि अनिल देशमुखांचा एकदा या कोपऱ्यातला नेम, एकदा त्या कोपऱ्यातला नेम तुम्हाला दाखवतो. म्हणजे बघा, अनिल देशमुखांचा पहिला डाव्या उजव्या कोपऱ्यातल्या नेमापैकी कोणता आहे तो तुम्ही ठरवा. सचिन वाझे. हा सचिन वाझे पहिल्यांदा अँटिलियाच्या समोर म्हणजे अंबानीच्या घराच्या समोर स्फोटक ठेवतो. गेली ती शिवशाही, आली ती गुंडशाही. मग मग आणखी एक घोषणा येते, शासन आपल्या दारी, घरोघरी गोळीबारी. ऐका ती घोषणा.
घरोघरी गोळीबारी, शासन आपल्या दारी, घरोघरी गोळीबारी.
आता घरोघरी गोळीबारी कशी आहे, तर मनसुख हिरेन नावाच्या माणसाला त्याच्या घरातून उचललं जातं, त्याची कार वापरली जाते आणि ती वापरल्यावर नाव उघड होऊ नये म्हणून मनसुख हिरेनला ठो घरी घरोघरी गोळीबारी करून संपवलं जातं, प्रेत गुंडाळून खाडीत टाकलं जातं आणि मग ते सापडतं आणि मग धिंगाण्याला सुरुवात होते. गुंडशाही, गोळीबारी. आता एवढ्यावर नाही भागत. हा जो सचिन वाझे आहे तो अनेक प्रकरणांच्या मध्ये अडकलेला बडतर्फ पोलीस अधिकारी. या सचिन वाझेला पोलीस दलामध्ये सहभागी करून घेतलं जातं. सचिन वाझेचा सहकारी कोण, तर प्रदीप शर्मा. प्रदीप शर्मा आणि सचिन वाझे मिळून हे सगळे गेम आटपत असतात. प्रदीप शर्मांनाही शिवसेनेत घेतलं जातं आणि सचिन वाझेलाही शिवसेनेत घेतलं जातं. गेली ती शिवशाही, आली ती गुंडशाही आणि दोघांनी मिळून ज्या लोकांना ठोकलं, शासन आपल्या दारी, घरोघरी गोळीबारी. अनिल देशमुख या सगळ्या गोष्टीची आठवण का करून देत होते, हा माझ्या समोरचा मोठा प्रश्न आहे. अजून काही आहे? अर्णव गोस्वामी आठवतोय? अर्णव गोस्वामी ज्याला त्याच्या घरातून उचलून नेणारा सचिन वाझे होता आणि सचिन वाझे हा एन्काउंटर स्पेशालिस्ट होता, हे विसरून चालेल का? नाही ना. मग गुंडशाही आली ती होतीच. राहुल कुलकर्णीला उचलून नेलं ती सुद्धा गुंडशाहीच होती. आता अशा राहुल कुलकर्णींना ते पटतंय की नाही मला माहित नाही. बरं, बाकी जाऊ दे हे हे विषय.
ते पालघरमधल्या साधूंचं कांड कोण घडलं होतं, कसं घडलं होतं? बिचाऱ्या साधूंचा तो असहाय्य अगतिक चेहरा पाहिला की आजही अस्वस्थ व्हायला होतं, आजही अस्वस्थ व्हायला होतं. ज्यांनी गुंडागर्दीच्या मर्यादा ओलांडलेल्या होत्या, म्हणजे नारदाच्या गादीवर जाऊन कीर्तनकाराचं कीर्तन बंद पाडण्याची प्रक्रिया ज्यांनी केलेली होती, मुलाच्या वाढदिवसा दिवशी, बायकोच्या वाढदिवसा दिवशी छत्रपती संभाजीनगरमध्ये एका रेल्वेच्या पोलिसांनी हॅपी बर्थडे टू you गाणं लावलं म्हणून एका मशिदीतल्या लोकांनी तक्रार केली आणि त्या पोलिसाच्या वरती कारवाई झाली. ही घटना सुद्धा आम्ही अजून विसरलेलो नाही. नाही विसरलो अजून पालघरमधल्या साधूंचा तो असहाय्य अगतिक चेहरा. नाही विसरलो अजून नांदेडमधल्या साधूची झालेली हत्या. अहो, या हत्या आणि हे सगळे कांड काही असे सहजासहजी घडलेले नाही आहेत. जशा गोळीबाराच्या घटना घरातल्या घरात घडल्या होत्या, घरात बोलवून घडलेल्या होत्या, तशा या साधूंच्या हत्याकांड नव्हत्या. अनिल देशमुखांनी बंदुका दाखवत स्टाईलनं एकदा इकडं एकदा इकडं करत जे काही दाखवलंय ना, त्याला अत्यंत सोप्या भाषेत ढोंग असं म्हणतात. आणि असं ढोंग करून लोकाला फसवता येऊ शकेल असं वाटत असेल तो त्यांचा गैरसमज आहे. आता तुम्हीच ठरवायचं आहे, आली ती कोणती शाही आहे, शिवशाही आहे, लोकशाही आहे, गुंडशाही आहे, ठोकशाही आहे. नमस्कार.